नमस्कार. आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला आणि नीट समजून घेतला तर तुम्ही श्रीमंत बनणारच, यात तीळभर सुद्धा शंका नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एखादा व्यक्ती जर समजा फक्त बचत करत असेल आणि दुसरा व्यक्ती जर गुंतवणूक करत असेल तर या दोघांच्या आयुष्यामध्ये, दोघांच्या संपत्तीमध्ये काय फरक येऊ शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर 10 वर्षामध्ये काय फरक येऊ शकतो, 20 वर्षात काय फरक येऊ शकतो आणि 30 वर्षामध्ये काय फरक येऊ शकतो हे आपण एक्सेल शीटमध्ये विथ कॅल्क्युलेशन्स बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता आपण कॅल्क्युलेशन तर बघणारच आहोत, पण या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचं माझ्या का लक्षात आलं ते मी तुम्हाला सांगतो. तर माझ्या घराच्या बाजूला एक काका राहतात. तर ते नवरा बायको दोघंही ग्रामीण भागामधून इकडे आले होते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ग्रामीण भागामध्ये काही काम नसतं, त्यांना वाटलं ते चला तेवढे 2-3 महिन्यामध्ये काहीतरी कमाई होईल. तर ते इकडे आले तर इकडेच राहून गेले शहरामध्येच. तर ते काका किराणा दुकानामध्ये काम करत होते आणि त्या काकू घरी बसल्या बसल्या बोर होत होतं, म्हणून त्यांनी बाजूच्या 2 मुलांचे टिफिन चालू केले, म्हणजे मेसचं काम चालू केलं आणि 2 मुलांचे डबे ते काकू करत होते. तर मग त्यांचे टिफिन चांगले वाटले म्हणून त्यांचे टिफिन दिवसेंदिवस वाढायला लागले. मग एक दिवस त्यांचे 15 ते 20 टिफिन झाले, त्याच्यानंतर काही महिन्यानंतर 30-40 टिफिन झाले. मग त्या काकांनी किराणा शॉपमधलं काम सोडून दिलं आणि ते पण टिफिन पोहोचवायचं काम करायला लागले. तर एक दिवस त्यांचं माझं बोलणं चालू होतं, म्हटलं तुमचं चांगलं टिफिनचं काम चालतं आहे, काय चालतं आहे, कसं चालू आहे? तर त्यांनी मला सांगितलं की आता 40-50 डबे आहे आणि आता आमचं खूप चांगला पैसे उरते, खूप चांगलं काम चालू आहे. तर आमचा मेसचा पूर्ण खर्च, घर खर्च निघून आम्हाला 25-30 हजार रुपयाची प्रत्येक महिन्याला बचत होती. मग मी म्हटलं ही तर खूप चांगली गोष्ट आहे, तर मग तुम्ही ते 25-30 हजार रुपयाची जी बचत करता ते पैशाचं काय करता? तर त्यांनी सांगितलं काही गुंतवणूक वगैरे आम्ही करत नाही, आम्हाला दुसऱ्या गोष्टींवर विश्वास नाही, तर आमचे पैसे आम्ही आमच्याजवळच ठेवतो, आपल्या कपाटात सुरक्षित आहे, असं त्यांनी म्हटलं. मग मी त्यांना म्हटलं कुठे गुंतवणूक केली तर तुम्हाला त्या पैशावरती इंटरेस्ट भेटेल, कुठे शेअर मार्केटमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये. तर ते म्हटले शेअर मार्केट आज आहे उद्या नाही, कोणाचा काही भरोसा आहे का? तर मग मी म्हटलं की काका शेअर मार्केट आज उद्या असं काही नाही, ते कायमच राहणार आहे, पण ते शिकलेले नाही आहेत, अडाणी आहे, म्हणून मी त्यांना जास्त काही सांगायचा प्रयत्न केला नाही. पण मी हा व्हिडिओ या कारणामुळे बनवतोय कारण आपले जे व्ह्युअर्स आहेत तर त्यांच्याही कोणाच्या मनात असेल की शेअर मार्केट म्युच्युअल फंडचा काय भरोसा, तर आपले पैसे आपल्याजवळ सुरक्षित असायला पाहिजे असं काहींना वाटत असेल, म्हणून मी या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो. तर आता आपल्याला पुढे कळेलच की जर समजा आपण आपले पैसे कपाटात ठेवले किंवा बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवले किंवा कुठे गुंतवणूक केली तर त्यामध्ये काय फरक येऊ शकतो. चला तर आपण 3 व्यक्तींचे एक्झाम्पल घेतलेले आहे, जसं की तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता. तर 3 व्यक्ती आहे, पहिला रवी, मोहन आणि अंकित. तर हे तिघही महिन्याला 5-5 हजार रुपयाची बचत करणार आहे, तिघही सेम बचत करणार आहे. पण ह्या तिघांचाही एजेंडा थोडासा वेगळा आहे, म्हणजे यांची तिघांची विचार करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. जो रवी आहे तर त्याचं म्हणणं काय आहे, कोणतीही बँक कधी डुबू शकते, जसं येस बँक डुबली तसं बँकेचा काही भरोसा नाही, गुंतवणुकीवर तर मला अजिबात विश्वास नाही, म्हणून मी माझे पैसे कमवेल, माझे पैसे माझ्या कपाटात सुरक्षित ठेवेल, असं रवीचं म्हणणं आहे. जो मोहन आहे तो थोडासा हुशार आहे, त्याला वाटतं आपले घरामध्ये पैसे सांभाळायचे थोडीसं रिस्कसुद्धा आहे, म्हणून बँकेत ठेवलेले कधी बी चांगलं.
म्हणून त्यांनी ठरवलं की मी महिन्याला जे 5,000 रुपयाची बचत करेल त्याचे मी रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच RD चालू करेल बँकेमध्ये, ज्या बँकेवर मला विश्वास आहे, तर तो असं करणार आहे. तिसरा आहे अंकित. तर त्याला थोडंसं शेअर मार्केट म्युच्युअल फंडबद्दल नॉलेज आहे, म्हणून तो ठरवतो की मी जे 5,000 रुपयाची बचत करणार आहे तर ते मी म्युच्युअल फंडमध्ये, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहे. तर हे तिघांचा एजेंडा आहे. तर महिन्याला 5,000 रुपये म्हणजे एक वर्षाचे होतात 60,000 रुपये. तर पहिल्या वर्षी रवीजवळ टोटल 60,000 रुपये होतील, पण त्याचे पैसे कारण कपाटात आहे तर त्यामुळे त्याला काही एक रुपयासुद्धा व्याज भेटणार नाही, 0 व्याज भेटेल. दुसरा आहे मोहन. तर त्याची पण 60,000 रुपयाची बचत होईल, पण त्याचे पैसे RDमध्ये बँकेत इन्व्हेस्ट झाल्यामुळे त्याला एका वर्षामध्ये 1977 रुपयाचं व्याज भेटेल. तिसरा आहे अंकित. तर त्यालाही 60,000 रुपये त्याची बचत होईल, पण त्याला त्याच्या म्युच्युअल फंडमध्ये 15%चे रिटर्न भेटल्यामुळं 5,000 रुपये व्याज भेटेल. तर हेच आता आपण बघूया की 10 वर्षामध्ये किती होईल. तर टोटल 10 वर्षामध्ये तिघांची सुद्धा 6-6 लाख रुपयाची बचत झालेली असेल, पण रवीला त्याच्यावरती 0% व्याज भेटेल, म्हणजे त्यांनी पैसे कपाटात ठेवले तर त्याला व्याज भेटण्याचा काही संबंधच येत नाही. तिसरा मोहन आहे. तर मोहनला 6 लाख रुपयाच्या त्याच्या गुंतवणुकीवर 2,22,000 रुपये व्याज भेटेल RDमध्ये. तिसरा आहे अंकित. तर अंकितला 6 लाखावरती 7,93,000 रुपये म्युच्युअल फंडमध्ये त्याला व्याज भेटेल. आता हे जे आपण एक्झाम्पल घेतो आहे तर असं म्हणू नका की RDमध्ये काय होईल की TDS कटेल, टॅक्स लागेल. तर आपल्याला एक सर्वसाधारण एक्झाम्पल बघायचं आहे, आपल्याला एवढ्या बारीक गोष्टींमध्ये जायचं नाही. तर एक्झाम्पल बघायचं आहे की जर समजा असं कोणी केलं तर किती यांच्या आयुष्यामध्ये किती संपत्तीमध्ये फरक येऊ शकतो. तर जसं की आता आपण बघितलं तर 10 वर्षामध्ये एवढा फरक आलेला आहे. तर आता आपण बघूया की 20 वर्षामध्ये किती यांच्या संपत्तीमध्ये फरक येऊ शकतो. तर 20 वर्षामध्ये तिघांचीही 12-12 लाख रुपयाची गुंतवणूक झालेली असेल, पण जो रवी आहे त्याच्याकडे 12 लाख रुपयेच असेल, कारण त्याचे पैसे त्याच्याजवळ घराजवळ त्याच्या घरामध्ये त्याच्या सुरक्षित आहे म्हणून 12 लाख रुपयेच असेल, त्याला काही व्याज वगैरे भेटणार नाही. आता कोणी म्हणेल की इन्फ्लेशनमुळे त्याची किंमत कमी होईल, तर आपल्याला एक्झाम्पल बघायचं आहे, जास्त आपल्याला डोकं लावायचं नाही की एक्झाम्पल बघायचं आहे की किती संपत्तीमध्ये फरक पडू शकतो. दुसरा आहे मोहन. तर त्याचे 12 लाख रुपये गुंतवणूक झालेली असेल, पण त्या 12 लाखावरती RDमध्ये 11,13,000 रुपये त्याला व्याज भेटलेलं असेल. पण जो तिसरा व्यक्ती आहे त्याला 12 लाखामध्ये म्युच्युअल फंडमध्ये 63,79,000 रुपये म्हणजे एवढं व्याज भेटणार आहे फक्त 12 लाखावर. तर हे प्रत्येकाचं डिसिजन वेगळं आहे, म्हणून त्याला प्रत्येकाच्या डिसिजननुसार प्रत्येकाचा रिझल्ट हा वेगळा मिळतो आहे. तर आता लगेच आपण 30 वर्षामध्ये यांच्या आयुष्यामध्ये काय फरक पडू शकतो ते आपण बघून घेऊया. तर 30 वर्षामध्ये तिघांची 18-18 लाख रुपयाची गुंतवणूक झालेली असेल. मेहनत तिघाही सेम करताय, बचत तिघाही सेम करताय, पण त्यांची जी मानसिक विचार करण्याची पद्धत आहे त्या विचारांमुळे तिघांच्याही रिझल्टमध्ये वेगवेगळा फरक आपल्याला दिसतोय. तर तिघांची 18 लाख रुपयाची बचत झाली आहे. जो रवी आहे तर त्याच्यावर 0% व्याज, कारण त्याचे पैसे त्याच्याजवळ सुरक्षित ठेवले आहेत म्हणून व्याज वगैरे काही भेटलं नाही. जो मोहन आहे त्याच्या 18 लाखावरती त्याला RDमध्ये 32 लाख रुपयाचं व्याज भेटतं, म्हणजे त्याची टोटल संपत्ती बनते 50 लाख रुपये. पण जो अंकित आहे तर त्याला 18 लाख रुपयावरती 3 करोड 32 लाख रुपये फक्त व्याज भेटतं म्युच्युअल फंडमध्ये आणि त्याची टोटल संपत्ती बनते 3 करोड 50 लाख रुपये. म्हणजे यांनी तिघांनाही सेम मेहनत केली, तिघांनाही सेम पैसे मागे टाकले, सर्व गोष्टी सेम आहे, पण प्रत्येकाने जी गुंतवणूक केली ती वेगळ्या गोष्टीने केली, वेगळ्या ठिकाणी केली, म्हणून हे तिघांनाही वेगवेगळे रिझल्ट दिसत आहे. 18 लाख कुठे आणि 3.5 करोड कुठे, किती फरक आहे. आता यात म्हणाल की इन्फ्लेशनमुळे ते 18 लाख पण राहिले नाही, ती वेगळी गोष्ट आहे, पण एवढा फरक यांच्या आयुष्यामध्ये आला. म्हणून आपण काही पैसे स्वतःजवळ ठेवायला पाहिजे. इमर्जन्सी फंडसाठी जो आपल्या 6 महिन्याचा जो खर्च आहे ते स्वतःजवळ ठेवायला पाहिजे, पण बाकीचे पैशाची आपण गुंतवणूक करायलाच पाहिजे, तेव्हाच आपल्या संपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. ही गोष्ट तुम्हाला आता कळलीच असेल. तर मी समराईज करून देतो की आपण काय बघितलं, कोणाला लक्षात आलं नसेल तर. तर 10 वर्षामध्ये तिघांची 6-6 लाख रुपयाची हे होते, गुंतवणूक होते आणि रवीला व्याज वगैरे काही भेटत नाही. मोहनला 2,22,000 रुपये व्याज भेटतं 10 वर्षामध्ये आणि अंकितला 7,93,000 रुपये व्याज भेटतं. 20 वर्षामध्ये 12 लाख रुपयाची गुंतवणूक होते तिघांचीसुद्धा, पण रवीजवळ 12 लाख रुपये असते कारण त्याचे पैसे स्वतःजवळ आहे आणि मोहनजवळ 11,13,000 रुपये त्याला व्याज भेटते. अंकितला 20 वर्षामध्ये 63 लाख रुपये व्याज भेटते आणि 30 वर्षामध्ये रवीजवळ 18 लाख रुपये असते फक्त, कारण त्याचे पैसे कपाटात आहे. मोहन जो आहे त्याला 18 लाख रुपये त्याजवळ गुंतवणूक होते, 32 लाख रुपये व्याज भेटते, म्हणजे त्याची टोटल संपत्ती 50 लाख रुपये बनते. पण जो अंकित आहे त्याची 18 लाख रुपयाची गुंतवणूक होते, पण त्याला 3 करोड 32 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये व्याज भेटते आणि त्याची टोटल संपत्ती 3.5 करोड रुपये बनते. तर एवढा फरक फक्त डिसिजनमुळे येऊ शकतो, हे आता आपण बघितलं. माझं एक स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्ती जो हा व्हिडिओ बघतोय त्या व्यक्तीने आर्थिकदृष्ट्या पैशांनी मजबूत बनायला हवं, कारण बिना पैशाचं आयुष्य आणि गरिबीचं दुःख मी भोगलेलं आहे. पण मला असं वाटतं की हे दुःख कुणालाही भोगावं लागू नये म्हणून मी असे व्हिडिओज बनवतोय. पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांना गुंतवणुकीबद्दल, investment बद्दल माहिती होईल, त्यांना कळेल की कुठे आपण चुकतोय ज्यामुळं आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत नाही आहे. म्हणून ही जिम्मेदारी तुमची आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.